हाय मंडळी, नमस्कार. तर मी निघालेले बाहेर. ते बाहेर कुठं चालले ते तुम्हाला पुढं दिसणारच आहे. तर साडी घातली. तर इथं आम्ही पोचलेलो आहे केकच्या शॉपमध्ये. तर इथं घ्यायचा होता आम्हाला केक. तर इथं शुभम आहे, शुभम घेत आहे केक. पाहू शकता खूप छान शॉप आहे आणि ते बघत होता केक कुठला घ्यायचा काय नाही ते ठरवत होता. तर म्हणलं घे कुठला पण, मी असं त्याला सांगितलं. खूप छान छान केक होते. तर इथं केक कशासाठी घेतोय आम्ही ते तुम्हाला पुढं दिसणारच आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा. कोण जे कोणी ताई चॅनलला नवीन आहे ते चॅन चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुढे व्हिडिओ पाहतच राहा. खूप छान इंटरेस्टिंग आजचा व्हिडिओ आहे. तर निघालो आम्ही इथं केक घेऊन. शुभमनं केक घेतला आणि आम्ही आता निघालो इकडं पुढं. तर पाहू शकता इथं आम्ही लिफ्टनं जातो आहे सहाव्या मजल्यावर. तर इथं पाहू शकता आम्ही लिफ्टमध्ये आहे. तर आम्ही कुठं जातो आहे ते दिसणारच आहे तुम्हाला. तर पाहू शकता आमची एंट्री झालेली आहे इथं आमच्या जाऊबाईच्या घरी. तर जाऊबाईच्या घरी आहे आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर गेल्या गेल्या इथं चहा नाश्ता झाला, हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झालं. पाहू शकता हे आहेत आमच्या जाऊबाई. तर इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम आमचा चालू आहे. तर त्यांनी हळदी कुंकू लावला मला आणि इथं आपल्याला तिळगुळ देत आहे. आता तिळगुळ भरवत आहे मला, मी मी पण त्यांना भरवते. तर मा आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, आमचं असं चाललं होतं बोलणं. तर ते मोठे आहेत माझ्यापेक्षा. तर त्यांनी मला चुडे चुडे म्हणजे सवासणीचं एक लेणं म्हणजे एक खूप हे असते आमच्या इकडं. तर त्यांनी चुडे पण दिले मला आणि मी पण घेऊन गेले होते त्यांना. तर हे अशा पद्धतीत पदरात आपल्याला इथं चुडी घ्यायला लागते. तर अशा खूप छान आणि मस्त. तर त्यांनी वाणामध्ये इथं मसाले डबे आणले होते. खूप छान मसाले डबे होते. तर त्यांनी आमचा फोटो वगैरे काढला, खूप छान एन्जॉय केला. म्हणजे वेळात वेळ काढून एक कुंकाच्या कुंक का हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक खूप छान आणि असं प्रसंग वाटते भारी. तर मी दरवर्षी जात असते त्यांच्या इथं. तर जाऊबाई आहे ते माझ्या, थोडं आमच्या घरापासून थोडंसं लांब राहतात. तर ते दरवर्षी मी जात असते. तर ते मी पण घेऊन गेले होते. तर मग मी पण त्यांना चुडे दिले. मी काही वाणाचं वगैरे काही वस्तू काही भेटवस्तू काही घेऊन गेले नव्हते, फक्त चुडे घेऊन गेले होते. तर मग माझे पण तिळगुळ दिले त्यांना आणि चुडे पण दिले. तर मग इथं होता ताई आमच्या ताईंचा बड्डे, म्हणजे माझ्या जाऊबाईच्या मुलीचा बड्डे. तर इथं मग तिचं औक्षण करून घेतलं, तिच्यासाठी आम्ही केक घेतला होता. मग इथं सर्वात आधी इथं मी औक्षण करून घेतलं. मग ते बोलत होती पाया पडते आंटी, तर नाही बोलले नको असू दे. तर इथं सर्व जणी इथं पाच जणी होत्या. सर्व बायका खूप पहिल्या येऊन गेल्या होत्या. तर हे थोड्याच होत्या. मला खूप लेट झाला होता कारण मी नऊ वाजता रात्री गेले होते. कारण खूप काम होतं की तो साड्या फॉल वेडिंग ब्लाऊज शिवायचे होते, त्याच्यामुळं मला काही लवकर जाणं झालं नाही. तर रात्री गेले होते मी नऊ वाजता. तर केक घेऊन गेलं. म्हणलं आता बिल म्हणजे ऑप्शन नाही ना काही दुसरी भेटवस्तू घ्यायला, मग त्याच्यासाठी मी काही घेतलं नाही. मग शुभमला सांगितलं की शुभमनं बोलला की केक घेऊया. तर केक घेऊन गेलं. मग त्याचं काय औक्षण वगैरे केलं नाही त्यांचं. हिच्या म्हणजे ह्या आमच्या ताईंच्या ताईच्या मुलीचं, छोटी मुलगी आहे, तिचं बोरनाणं वगैरे हे सगळं झालं होतं मी जाण्याच्या अगोदर. मग आम्ही गेल्याच्यानंतर आम्ही तिचं औक्षण करून तिला केक कट करून इथं केक म्हणजे बड्डे पण सेलिब्रेट झाला आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम पण झाला. आणि इथं मुलीचं, छोट्या मुलीचं म्हणजे आमच्या नातीचं बोरनाणं पण झालं. खूप छान मस्त छान वाटत होतं. तर इथं सगळं झाल्याच्या नंतर इथं फोटो वगैरे काढायचं चाललं होतं. तर जाऊबाईने इथं फुलं वगैरे तिच्यावरती टाकून सगळं मस्त त्यांनी असं डेकोरेशन म्हणजे तिला फुलांनी तिला खूप छान वाटत होतं असं, म्हणजे खूपच भारी. तर त्यांनी फुलांनी वगैरे तिला अशी आंघोळ घातल्यासारखी फुलं टाकली त्याच्यावरून आणि औक्षण करून घेतलं. तर केक कापायचं पण आहे अजून, इथं पाहू शकता केक पण कटिंग करणार आहे सडे सॉरी बड्डे सेलिब्रेट. तर खूप छान आणि मस्त असं कुं हळदी कुंकाचा एक कार्यक्रम म्हणजे एक पवित्र मानला जाते आणि मी दरवर्षी जात असते, ते ख खूप छान आणि मस्त वाटते. तर कारण कसं आपल्या रोजची तर धावपळ आपल्या मागं आहेच, पण त्यातल्या त्यात दहा एक अर्धा तास का होईना हळदी कुंकाच्या निमित्तानं आपण बायका सगळे एकत्र येऊन एकत्र छान वाटते मस्त एक म्हणजे आपल्या एक संघर्षातला आणि आपल्या कामातला एक वेळ काढून. तर इथं थोडंसं आता इथं केक कटिंग करायचं आहे, तर त्याच्यासाठी थोडंसं फुलांची डेकोरेशन करत आहे आम्ही इथं पहा. खूप छान मस्त छान तेच फुलं घेतले आम्ही आणि थांबा म्हणले, ते फुलं उचलत होत्या पण मीच म्हणले थांबा. तर आता इथं चाललेलं आहे बड्डेचं सेलिब्रे सेले सेलिब्रेट. तर पहा इथं केक कट करत आहे सगळेजण मिळून. खूप छान, खूप बायका आल्या होत्या पण ते गेल्या आधी, आम्ही जाण्याच्या अगोदर. मग इथं केक कट करून घेतलं म्हणजे बरं आहे ते, लय गुरदाळा पण नको म्हणून इथं केक कट आम्ही निवांत करून घेतलं. तर खूप छान त्याने हळदी कुंकाचं पण डेकोरेशन खूप छान पद्धतीत केलं होतं. तर आता इथे केक चाललं आहे भरवाभरवी येते. आमच्या ताईंची मिस्टर आहेत पहा, तर त्याची मुलगी आहे काही छोटीशी आणि ही ताई आहे आणि हे आमचा शुभम बसला आहे, कारण बहीण भावाला ब बहिणीला भावाने केक भरवण्यासाठी बसल्या. तिथं जाऊबाई काढते फोटो पहा. पहा आम्ही सर्वजण इकडं बाय हे म्हणजे आपल्या ताई बसल्या होत्या इकडं. तर आता हे बघा भावाने बहिणीचं सत्कार केला इथं खूप छान आणि मस्त. तर त्याने आग्रह करत होत्या बसा बसा जेवून जा. तर भा शुभमने सत्कार पण केला तिचा, खूप छान मस्त व्हिडिओ फोटो काढून घेतल्या. तर इथं नी झाली आमची वेळ घरी जाण्याची, कारण घरून फोन येत होता. तर त्याने आग्रह केला नाही जेवून जायचं जेवून जायचं. तर त्याने जेवण पण आमच्यासाठी बाहेरून मागवलं इथं खूप छान आमच्यासाठी जेवण मागवलं. मग आम्ही जेवण वगैरे केलो आणि मग निघालो घरी. तर चला ताई.